मंडळी, हे बघा आमच्या गावाकडचं व्ह्यू. ज्यांना माहिती इंस्टाग्रामला फॉलो करतात त्यांना कळलं असेल हा कुठला व्ह्यू आहे. ह्याच्यासोबत मी खूप साऱ्या रील्स वगैरे शेअर केल्या आहेत.
रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि इथं बघा मी आले फिरायला. ॲक्च्युली इथं नाही आले फिरायला, मी चालली आहे फिरायला पुण्याला, आळंदीला. पुण्याला पण नाही, आळंदीला चालले. आणि तुम्हाला दाखवते कशासाठी चालले, काय चालले. आणि मी एकटीच चालली आहे. तर चला भेटूया. मध्ये मध्ये जे काय असं चांगलं स्पॉट भेटतील ते मी तुम्हाला दाखवत राहील.
तर हा आहे केंदूरचा पूल आणि ह्या पुलावरून ना खूप पाणी वाहत होतं मागच्या आठवड्यात. आता बघा असं शांत पाणी होते आणि ह्या पाण्याचा जो आवाज आहे ना खूप असा मोठा मोठा होता. मला तर भीती वाटत होती बाबा, मला शांत पाणी आवडतं, असा भडभड भडभड आवाज करणारा अजिबात नाही. खळखळ असा आवाज नव्हता त्याचा, खूप मोठा मोठा आवाज होता. पाणी इकडच्या साईडला खूप शांत होतं आणि इकडच्या साईडला हे असं खूप ना पाणी आवाज करत होतं खूप, त्याची मला फार भीती वाटते. मग तिथून पुढं मी पोहोचले आळंदीत. आळंदीत गेल्यावर म्हटलं घरी काहीतरी खायला न्यावं, म्हणून मग त्यांना घेतलं ऊसाचा रस, नाही का, बाकीचं काही असं फ्राईड नेण्यापेक्षा चांगलं हेल्दी खाल्लेलं बरं, म्हणून मग ऊसाचा रस घेतला. आणि इथं जरा दाखवत होते तुम्हाला मागे.
नाही नाही,
स्वरा स्वरा किती कपडे घाल ना मग.
आणि बघा आमचं दुसरं शेंबडं काय दात काढून दाखवायचे.
नंतर मग आम्ही पिलो आणलेला ज्यूस, थोड्या गप्पा, सगळ्यांशी ओळख करून दिल्यानंतर आणि मग म्हटलं जेवावं आधी पाणी प्यावं.
बहीण आली तर बहिणीला अंड काकडी बिकडी तळून देते, सरायला लावते मोबाईल.
तळून नाही, चिरून देते असतं.
हा काकडी बिकडी चिरून देते. हा सांग काय म्हणला.
कुठं काय म्हणलं तर?
आणि आम्हाला खायला घालते वांग, आकडीला म्हणते. स्वराजचं काय चाललंय? माझा हात इथं जाम दाबून धरलाय. काय पाहिजे?
तप तप तर कसं ताट आलंय बघ समोर, कसं ताट आलंय आहे इथं. काकडे बिकडे चिरून, अंडे बिंडे तळून आणि आम्हाला खायला काय वांगी. खा वांगी तुम्ही, वांग्याची भाजी. यांना बहिणीला कसं अंडे बिंडे तळून.
दिसतंय का?
आ.
दिसतंय का?
येते भाऊ आता इथंच आहे आणि भाऊ बाहेर जातो हॉटेलचं खायला.
आ. आज तर नव्हतं ना गेलो, आज तर दिवसभर घरीच होतो ना, आज गेलो का?
तू काय नाही सांगणार जेवायला आता? तुला का खाऊन घेतलं?
तू का नाही म्हणली तू आयडिया आले अंडे तळणार आहे मी म्हणायचो ना, मला थांबलो असतो.
तुला नाही सोबत जेवायचं.
हा ना,
मी माणसांच्या सोबत जेवतो.
मग मी तेच म्हणलं ना.
मग आम्ही काय जनावर आहे का?
येस.
गोबडा.
विराज, पाणी काय?
सात करोड.
चला ये जेवायला. स्पेशल
आमलेट, कढीपत्ता.
ऑमलेट, कढीपत्ता ऑमलेट आहे.
एव- एवढं खपणार आहे का तिला?
ह्याचं आहे जॅकी श्रॉफची रेसिपी. खायचं काय खायचं?
ही विराजच्या बर्थडेची कपडे. तर मी आले विराजच्या बर्थडेसाठी आणि इथं आम्ही ना माझं त्याच्या बाप्पांनी चॉकलेट्स आणले ते स्कूलमध्ये त्याच्या वाटायला, तर त्याचं आम्ही नाव काढत होतो.
जवळ जवळ घे ना जरा.
आधी माझं नाव काढलं, त्यानंतर मग विराजचं काढलं. त्यानंतर अशीच संध्याकाळ झाली, टाइमपास करत करत मग आकडेने आणलं मस्तपैकी चहा.
दोन्ही का पण घेतलं का?
त्यानंतर मग आम्ही विराजचं असं जरा शूट केलं.
गोळी चांगली कामाची नाही.
एकच दाखवलं होतं त्याच्यात म्हणायला, पण कमी लई आहे.
हे जास्त पेजेस आहेत ग.
पेजेस जास्त आहे, पण याच्यापेक्षा जास्त पाहिजे होते आपल्याला, त्यांनी लई कमी दिल्यात.
ह्याच्या मागं काय स्कोर आहे?
हे काय असं कर आहे, मस्त आहे वही है ना.
हा.
विराजचं बर्थडे गिफ्ट एक आलं. किती पेजेस आहेत बघ.
एकच आलं ना पण.
हा ना, एकच आलं, पण ते पण दोन यायला पाहिजे होतं, ते एकच वही आली. मी दोन म्हणून समजून ऑर्डर केले होते आणि हे एकच आले, पण छान आहे. पन्नास पेजेस आहेत एकशे पंचेचाळीस रुपयात. आणि बाइंडिंग पण खूप मस्त आहे.
फिफ्टी पेजेस.
हे बघ ना, असं किती छान आहे, किती दिसतंय पण किती छान.
हे बघ.
विराज काय करतो?
हे बघ, बलून फुगते.
काय करतो? कशासाठी?
बर्थडे साठी चिपकायला.
सकाळी उठल्यापासून पहिल्यांदा मग शूट केले. पासून काहीच नाही बनव शूट केलं, ध्यानातच नाही राहिलं ना. चहाचा शूट केला ना जेवणाचा शूट केलाय. आता आम्ही फुगवतोय बलून बर्थडेसाठी.
तोंडाने नको.
हे हाय नाही कशाला तोंडाला फुगवतो, गाल फुगी होती त्यांनी आजार होतो.
तोंडाने नको. हे असे फुगतात बलून सारखे.
हा तर बघा ब्लॉग आता शेवटपर्यंत.
डॉक्टर जावं लागतं.
बर्थडे जरी विराजचा असला तरी आता म्हटलं थोडं नटून थटून आपले पण दोन चार फोटो काढून घ्यावा म्हणून मी इथं फ्लेक्स करत होते. काय माहिती काय म्हणतात त्याला, करत होते जे काय करत असेल ते.
हा केलं ना तसं शॅडो येते, तसं त्यांचा असं ट्वेंटी फाय शॅडो येतो.
हम्म
हा तुझे व्हिडिओ रेकॉर्डिंग.
हम्म चॉकलेट
जाऊ दे, जरा दिलेलं आहे.
विराजच्या बर्थडेच गिफ्ट
ये
जरा दिलेलं घेऊन जा.
अनबॉक्सिंग. विराजकडून गिफ्ट.
मग काय तर आपण नाही खात ते चॉकलेट. हा चॉकलेट म्हणजे छान आहेत पण नाही खात चॉकलेट.
आईला मस्त आहे, दे इकडं मग मी पुढं
आम्ही खातो ना.
सरांकडे दे. बाजूला होईल म्हणजे व्हिडिओ होतो. हा हो बाजूला.
हो बाजूला.
न्यू चॉकलेट बाबा नाही बघितली मी कधीच.
बघ गंगा तुझं.
बरं ठीक आहे, एक एक देईन तुला मी.
हम्म खावाला.
दे एक.
मी देते आईला.
त्याला पुढचं खोलीत दोन.
तो माहिती का असं जर काय असं जेलवाले असं जेल खूप असं असतं.
स्वराज, काय झालं बमला? काय झालं?
आधी
चावलं असेल
Game puzzle
त्याच्या आईला.
from Sai. Nine wonders a champion of nine famous games.
दोन अडीचशे रुपये असेल आहे ना? दोन अडीचशे रुपये असेल आहे ना?
हे साईने दिलंय. हे पहिलं ह्याच्याकडे होतं.
ठेवा. इकडे ये. इकडे ये.
टिक टॅक टॉय काय आहे त्यात पण बघू तर दे दे.
इकडे ये.
ह्याच्या काय सांगू का?
चालेल.
अच्छा फक्त असलंच होय नुसतं क
पॅड
मला नाही वाटत ते पॅड मी बघितलं होतं खोलून.
पॅडच आहे.
हे ते ह्याच आहे
काय नाही
आदित्य
आदित्य दादा.
सोप. विराजचे खूप सारे फ्रेंड्स आहेत ज्यांनी असे गिफ्ट आणले होते आणि खूप सारे असे आहेत त्यांनी फक्त पैसे आणले होते. तर गिफ्ट्स कमी होते, पैसे खूप जास्त आले होते त्याला गिफ्ट्समध्ये. तर हे बघा इथे भेटले पेन्सिलचं बॉक्स आणि हे काय स्केच पेन.
आपलंच नाही गिफ्ट आलं आणि काय विराज घेणार
स्केच पेन, तुमचं स्केच बुक आली ना, नीट फाड की जरा.
पे हे हे काय ना ड्रॉइंग बुक आहे का?
काय
हा ते कॉम्बो असतो ते ते
मॅम वैद्यच आहे.
सगळं सगळं येतं ते ते
लहान मुलांना गिफ्ट देणं सोपं आहे, काही हे घेऊन.
सोपं आहे. हा सगळे ते ते कॉम्बो.
हम्म नव्याण्णव रुपयाचं कॉम्बो आहे,
शंभर रुपये.
कार्तिकाचं आहे,
मस्त आहे.
नाही वेगळे
कार्तिकाचं नाही,
कार्तिकाचं आहे.
बघू. हम्म, कार्तिकच होतं.
यायला
कार्तिकच होतं का?
हम्म हे बघ ना, कार्तिका शिंदे.
रायटिंग पॅडच वाटतं ते, है ना? कडक वाटतंय मग.
हम्म, पॅडच आहे म्हणून एवढं कडक आहे.
पडलं पण ते मला वरून नव्हतं, होतं पण ते खराब झालं.
बरं आहे पण होतं विराजला ना रायटिंग पॅड? बरं झालं मग.
आता मी नाही घेतलं दुसरं लगेच. राहू दे म्हणलं, जरा खराब पण वापरलं पाहिजे.
हम्म.
आपण हे मस्त दिवस काढले.
कुठलं
यांच्या काय लगेच लाड पुरवायचे सगळे.
रायटिंग पॅडच आहे.
आम्ही वरून त्याला हे करून बघितलं होतं, मला ते कसं अडकवायचं काही दिसलंच नाही. हे वेदिका सानिकाचं आहे.
कोणतं रायटिंग पॅड?
हे
हम्म.
हम्म.
अरे वा, शिवाजी महाराज आहे.
हम्म. मस्त आहे.
त्याला आणशील बरं.
मस्त छान झाला असतं विराजने कागद घरी करून ठेवला असता तर विराज सगळं सटा सटा फाडून काढलं.
हम्म. परत अनबॉक्सिंग करायला ना
गिफ्ट रॅप
नाही नाही,
ते कोणाला
करायला.
असं ठेवायला नाही, असंच काम येतं, काय नाही काम येत नाही.
झालंय एवढंच गिफ्ट आहे
तर एवढंच आहे का संपलं?
मागून काय लिहिलंय रे?
का रे? मग
हा थांब. हा एक होती ना.
ह्याला इरेजर किती मस्त आहे बघ ह्याच्यात. आहे खोललं होतं का?
काय माहिती विराजने खोललं काय नाही.
खोललं.
होय, कोणाचं होतं रे?
काय माहिती.
पेन्सिल कलर ते दे. हे मस्त दिसतंय. वड्या वड्या.
आणि ते तसंच आहे, त्याच्यावरून कवरच नाही. टक पाडल्या वाड्या आणि ते तसंच आहे,
आयो
फुटल असं ते सुक्क आहे.
बघ की.
कवरच नाही त्याच्यावरून. त्या वाड्या वाड्याच असंच वापरायचं ना, असंच ठेवायचं.
अरे म्हणजे ऑफिसर पेंटर असं त्यांचं बी असंच असतं उघडं.
हा, पण ते त्यांना एक रूम असेल.
आपल्या मा कलरच येते, पेंटिंगच येते सगळ्यांना.
आणि मग आता कलर करायचं तो काय त्यांचा
काय पेन्सिल तर काय विराजला का? हा नोटबुक कोणाचे रे?
हे काढायचं, ह्या वाड्या काढायच्या
समर्थाचे.
समर्थाने दिली.
आणि ह्याच्या जागी तुमचे दुसरे कलर घ्यायचे जसे लागतील तसे.
चला झाले अनबॉक्सिंग.
हे बघ, ह्याच्यात पेन्सिल पेपर आहे.
माझं राहिलं विराज गिफ्ट द्यायचं आहे ना रे.
ए कोतिया, अय कोतिया.
त्याला काय हे असे क्रेयॉन्स आहे, त्याला काय पॅक.
आपलं गिफ्ट
माय बर्थडे गिफ्ट.
हे ड्रॉइंग बुक, हे वॉटर कलर, त्याच्यात काय रे कलर पॅलेट हे.
पॅलेट.
एवढं छोटं
हम्म बघा छोटंस तो काय एवढा मोठा आहे का? खोलते. मस्त आहे ह्या ट्यूब आपण. हे कलरचे स्केच पेन खूप मस्त आहेत, पण <coughs> हे का असं आहे काय माहिती. वा किती कलर्स आहेत बघ, मस्त.
तुला सांगू का मी, पुढच्या वर्षाच्या बर्थडे पर्यंत एक ट्यूब सापडायची नाही तुला.
किती कलर आहेत, सगळे कलर्स आहेत मस्त.
ठेवेल मी बाहेर बघ. जवळ पाईप आहे यो.
हे हे किती मस्त मस्त सगळे कलर्स आहेत.
पोहोचला का?
लाईट ग्रीन ग्रीन सगळे मस्त.
मिक्स मिक्स पण आहे.
कधी पोहोचला? फोन करून का नाही सांगितलं मग?
हे खोल,
हे बघ, ह्याचं मोठं नाव आहे.
काय करते आई?
कलरच कलर आहे ह्याचं.
पप्पा
असं आहे काय झालं?
ब्लॅक ब्लॅक आहे दोन. कनेक्टर पेन, कनेक्टर पेन आहे.
तुला काय टिप मारायची गरज नाही,
मला नाही मारायचं, तुला पण नाही लागणार
कनेक्टर पेन म्हणजे काय ग?
मला स्लिप बसवायला लागते ना,
इतकं पण नाही मोठं, थोडंसंच मोठं.
येत आहे मग कनेक्टर पेन म्हणजे काय?
हम्म ते कनेक्ट करायचंय ना.
घेते ना बस मी.
म्हणजे ते वापर.